हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना आता कामावर सुटून आलोय आम्ही जेवायला. तर जेवतोय. तर मस्तपैकी असा हो का भाताचा बेत, बाजरीची भाकर, परत तुम्हाला सांगते मटकीची डाळ आणि आमच्या मोठ्या वहिनीनं केलेलं आहे बटाट्याचं कालवण. हो का हो का मस्तपैकी आम्ही जातोय दोघी जण कामाला, आम्हाला परत जायचंय कामाला. टमाटे आणले, ती आजी आली ना आईचं मासिक जेवायला, तुला आणले ती टमाटी. हो का टमाटी न्यायची ना सकाळी पाणी तुझ्या पाण्याने सर्दी झाली बाई मला. हिरे हिरे मोबाईल पडेल बरोबर. तुला जेवायचं नाही का?
योगी येतोय थोडा योगी
बाय बाय.
त्याच्या कानाला
त्यांना सुट्टी असली का ना शाळेला त्यांना नेते की दोघं भाऊ भावाला
हा
न्यायचं काय करायचं मग?
नऊशे रुपये पगार येते एका दिवसाच्या ऐवजी.
हा मग काय करते आपलं तेवढं
घरी ठेवून गेल्या भांडण कुणा कुणाचं आपल्या माग
मग काय तर.
न्यायचं आपलं समोर
तुला पाडशील खाली.
ए पोरग मोबाईल पडेल त्याला वर घे.
पडल.
ते कोण लोणचं घेतं?
ते गाडीचं मसाला आहे टमाटर.
भूक लागणार काय नाही बाबा.
लय भूक लागली होती मला तर भाऊ बहिणीनो. मी सकाळी उले सकाळी खाऊन केली, जावा काय भूक लागली. आगा आगा आगा
जेवा आधी
टमाटर चालेल.
चपाती घ्यायची बाई, चपाती मग काय त्या मोबाईला बाहेर काढता काय?
आता एक दीड वाजत आली.
हा.
हम्म एक नंबर बटाटा.
नुसतं उशीर टाकलं.
हे बघ
टमाटा फेकून देतो धर की. धर नाही धर.
काय मला सगळं चालतं, गरीब पण मोठं नसतं माझ्याकडे, माहिती आहे ना.
बोट बोट चाल बोट.
पाट्या काय म्हणतात दाब्यावर काय चिखलातला पैसा दाब्यावर.
का का
हम्म.
टमाटा खा. हा हा हा.
ए हळू उठ.
हो चाव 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 बोट बोट चावता बोट चावता.
त्याला भाकरी टाकून लावा बरं.
नाही जाणार.
जेवायला
तुमच्या तोंड घालणार नाही काय नाही तिकडे बा. तू जेवली?
माझा तर मोबाईल पडला.
कुठला?
होय किती वाजता जायचं? अडीच वाजता दोन वाजता पाट्याचा म्हणलं अडीच वाजता जाऊ गुरांना पाणी देऊ जाऊ.
हम्म? शुक्रवारी खायचं झालं का? इतके दिवस पाहिजे तर काय ना शुक्रवारी उठायचंच आहे, पण शुक्रवारी खायचं असतं.
येऊ.
जाते. तो काय करतो पिंकी जेवायला? होय पिंकी ते कोण? तिला तिला
बाबुंगे
मला बाहेर आहे, हा नाही कुत्रा बित्रा मला यायचं.
बाबुंगे बाबुंग
ये. पडेल की मी आडवं साडी आहे माझ्या.
नाही परत.
बाबुंगे
ए ह्याला हा ना.
तुमचा ताटात पडेल.
चल बाय.
मग याला काढ बाहेर. मला भ्या वाटतंय कुत्रा यायला. रात्री पडली होती याला पण.
ए गप्पस के.
ठीक आहे. अरे
हिला जेवायचं नाही का हिला?
तर होय होय आता
अरे
नाटक
अयो लोकांना आली. तो काय केलं?
हा?
तो काय केलं?
लय मारेन तुला बरं का मी.
नाही नाही, उपासाला होती का?
मी का रडतोय रे?
उपासाची तर काय खाल्लं?
त्याला खाली खेळायला चपाता
हं?
चपाता त्याला.
मी भात भात मी भात भाजी आणि चपाती बनवली.
हा चल बारका बारका
चपाती चल, चल, चल.
तुला ग.
मला ते मी आणायला लावलं त्यांना एक पर्सन दही. आय अगं काय घेतली उठकी
आताच नको.
सर्दी झाली ना पाणी.
पुंगळ मुंगळ
आता कवा खाते?
मी खाती थांब दोन.
राजू जेवला का?
ते काय आता त्यांना जेवाय वाढायचं,
हा,
हा
ते काय आता वाढायचं त्यांना,
कुठे गेला?
ते काय इथंच बसवायचं.
त्याला बाहेर अक्कल बाहेर
त्याला शिरमुख कोंबडी.
चौथोय माकडं जा. हा.
तोंडात हो द्यायचे. हा ना
तुला वाटतं काय ती बाहेर यायचं नाही?
खाली खाली खाली
लागली पैजा
त्यांना येणार
खाली ना खाली ना
खाली खाली खाली.
पैज लागली आणि वाघ आहे बांधाय संभाजीला. भांडी आहेत ना भांडी, ठीक आहे, भांडी तिथं ठेवते आणि तिथं बसून तू वाढ, तिथं भाऊजी बसतात.
मस्त बोलतो बोलतो बोलतो. याला घ्या.
पोराला जेवण. हिरा जेव की
मांडा बसवा आला जेवा. वर्ग काय का नाही?
खाली खाली बाहेर
या चल बा.
एवढं लवकर.
कुठं बसू? इथं बसा, इथं बसा.
बंद केलं केलं मला.
तू बस.
आता बसतोय लागा.
मी इथं बसून वाढती, इथं बसा.
त्याला त्याला सारखं चपाती. सोड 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 सोड. मोठं मोठं सोड. अरे.
बाहेर
जरा घे.
हम्म. म्हणणार बोललं यांनी मला.
जर चपाती ए चपाती
लय आणला वेळ पैसा संपलं का?
मग दोन काय ते एक पुडा रात्री संपलाय.
आती पाय मला चुकते पाय.
अंगठा खातोय
हात धरलं म्हणजे बघ पण काय चुकते अंगठ पायाचं.
डाळ भाजून केली डाळ भाजून केली आता
ए
मग बाकी
मेथी केली काय?
नाही मिठात नाही लय टाका त्यांना तुम्हाला माहिती.
आलं ना हात धरलं ते म्हणून काय चुकते की पाय.
मग
चपाती काय पेन
मग
माझं बघ की नाही निघला असं दबा दबा लागत की उचलाय नका धरू.
निघलं काय?
आलं रे बाळा.
त्या बाय भातच खायचं बरं.
मीठ लागतं वेळ
अरे विठ्ठल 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 विठ्ठल
बटाटा संपलं काय कालवण तुमचं?
बा नांदा करणार ना भात
विठ्ठल विठ्ठल इकडं की काय बाय कसं वाजायचंय? विठ्ठल विठ्ठल हा
गाण्यात.
त्यांना तेवढंच काम आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय वाजवून मी कळलं अजून.
ठाले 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 ठाले.
जा मावशी जा.
ए ए मोबाईल मोबाईल पाडली रे.
ए ताटात धर तू.
ए, जरा याला. नाही.
गप्प बस
ही कोणता ती माझ्या
कालवण एक नंबर लागतंय.
नाही
जाऊ का इथनं असं.
तिला केक खायचा होता तुला? हा हो
बाहुला एवढंच ठेवू आहे, परीच ठेवू फक्त बाहुला.
इथलं घ्यायला इकडं.
मी काय खाल्लं?
इथं बस केला काय?
ती किती खाणार आल्या एवढंच चालतं. एवढी भाकर ती तीन तास खात. त्याला माणसं भांडणच लागतं.
गिरा पण नाही जेवत जास्त.
भांडणच असतं लगेच. मग खाली मान असतं लगेच. का मग तसं करायचं खायला कुठलं ती
आलं कमी कमी आलं त्याचा रात्री. अर्धी गोळी खाल्ल्यावर
अहो
अर्धी गोळी खाल्ल्यावर
त्याला दूध बिस्किट चाललंय मी.
नाही
अकटन अकटन अकटन
नाही नाही पडदा पाता लागल्या का त्याला गाणं लावून
हा
अकटन
ना ना घातला ना का ना ते
लावायचंच नाही ते हिवं.
अकटन अकटन.
दोन दोन महिन्याचा बी नव्हता पाऊस आम्ही घरावर गाणी लावतो.
बस नाही
ती एकदा झालं आणि कानात हेडफोन घातलं.
खाली पळतोय.
गप गाणी लावली गप पडायचा आणि गाणी बंद केली वळा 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 करायचा.
हेडफोन नाही चालत लहान बाळाला.
चापटा तीन नाही चालू केल्यावर. हा
कुठलं चालतंय?
इकडं आली पण
लोणचं का खायला खाय चिमट चिमट.
सर्दी झालेला काय मला पाण्याने कसा बसलाय माझा.
आणि ज्या गोष्टीमुळे जी तयार होतो ती मग गोष्ट मुदाम खायची.
नाही ना, मला जास्त श्वास बंद पडतो.
मला तुम्ही अर्धी बाटली द्यायची दोन
अगो बाया आमच्या घरात लोणच्याच्या भरण्या बघायच्या का तुम्हाला?
ती बी कोरडं.
मुंदुळ लोणचं खाते. म्हणजे आता चपाती खाल्ली
रोज
पाहिजे का तू? तो तिथं आहे. आवडा लोणचं गेलं तिथलं.
तू आणली तुझं खायचं होतं.
आणखी काय काय
हं?
दही आणि एक सांगायला लागले. मला शाबूच खा वाटत. मला आवडतच नाही शाबू.
अगं बटाटा ही असं कोरडा करून खायचा असतो बाजरीच्या भाकरीसंग.
कसला फुटफुटीत जरा करा रे तुम्हाला.